मंत्री विखे पाटलांच्या ताफ्यातील गाडीला अपघात झालाय. ताफ्यातील गाडीनं वाहनाला धडक दिली आणि या अपघातात दोन पोलीस जखमी झाल्याची माहिती समोर येते आहे. संगमनेर या ठिकाणी मंत्री विखे पाटलांच्या गाडीला अपघात झाला. या ताफ्यातील गाडीनं वाहनाला धडक दिली आणि या अपघातामध्ये दोन पोलीस जखमी झाल्याची माहिती समोर येते आहे. संगमनेरमधील समनापूर गावातील ही घटना आहे. संगमनेर इथल्या समनापूर या गावात ही घटना घडली आहे. पोलिसांच्या गाडीनं दुसऱ्या एका वाहनाला जोरदार धडक दिली आणि यामध्ये दोन पोलीस कर्मचारी जखमी झाल्याची माहिती समोर येते आहे. एका खाजगी वाहनालाही धडक दिली होती. खाजगी वाहनात सुद्धा काही प्रवासी होते. दरम्यान विखे पाटलांनी ही दृश्य आपण पाहतोय. खाजगी वाहनातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची सुद्धा विचारपूस केली. सोबतच त्यांच्या ताफ्यातील जे पोलीस जखमी झाले त्यांची सुद्धा रुग्णालयात जात विखे पाटलांनी विचारपूस केली आहे. तर संगमनेर येथील समनापूर या गावात हा अपघात झाला. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी जयेश सावंत आपल्या सोबत जोडले. जयेश, विखे पाटलांच्या ताफ्यातील वाहनाचा अपघात झालेला आहे, अधिकची माहिती या संदर्भात.
काल सायंकाळी संगमनेर समनापूर येथील गावातून संगमनेरकडे जात असताना राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या ताफ्यातील पोलीस गाडीचे त्यांच्या ताफ्यातील दुसऱ्या खाजगी वाहनाला उडून एक अपघात झालेला आहे. MS 16 DG 5984 क्रमांकाची जी जीप होती, पोलीस व्हॅन होती, तिने क्रेटा गाडीला त्या ठिकाणी धक्का जोरदार धडक झाली. त्यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनाली फोपळे आणि पोलीस कॉन्स्टेबल विजय आगलावे हे दोन पोलीस कर्मचारी जखमी झाले. या संदर्भात लगेच तात्काळ माहिती घेऊन खाजगी रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आले उपचारासाठी आणि त्यानंतर राज्याचे महसूल मंत्री यांनी दोन्ही या अपघाताच्या दोन्ही वाहनांमधील जखमींची भेट घेऊन विचारपूस देखील केली.
जी, मात्र जयेश, हा अपघात कधी झालेला आहे, त्यानंतर रुग्णालयामध्ये त्या सर्व पोलीस कर्मचाऱ्यांना कशा प्रकारे दाखल केले गेलं आणि खाजगी वाहन ज्या वाहनाला धडक दिलेली आहे त्या खाजगी वाहनामध्ये काही प्रवासी होते का?
हा जो अपघात आहे हा काल सायंकाळी म्हणजे रात्री 9:15 वाजेच्या दरम्यान झाला, ज्यावेळेस राज्याचे महसूल मंत्री विखे पाटील हे समनापूर संगमनेरकडे एका कार्यक्रमासाठी चालले होते आणि त्यात या खाजगी वाहनामध्ये दोन लोक होती, त्यांना कमी म्हणजे इजा झालेली नाहीये, मात्र दोन पुरुष या अपघातामध्ये जखमी झाले आणि त्यांच्यावर सध्याला संगमनेर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि त्यांची प्रकृती स्थिर आहे.
जी, धन्यवाद जयेश दिलेल्या माहितीबद्दल.